दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरातील पंचवटी परिसरात रविवारी संध्याकाळी एक हृदयद्रावक घटना घडली. पंचवटीतील टाळकुटेश्वर मंदिरासमोरील गोदावरी नदीच्या प्रवाहात रिक्षा वाहून गेल्याची माहिती मिळाली. या दुर्घटनेत रिक्षा चालकाचा जागीच मृत्यू झाला. स्थानिक नागरिकांच्या मदतीने मृतदेह आणि रिक्षा बाहेर काढण्यात यश आलं. स्थानिक सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार गोदावरी नदीला गेल्या काही दिवस झालेल्या पावसामुळे पुराचे स्वरूप आले. रिक्षा टाळकुटेश्वर मंदिराजवळून जात असताना अचानक पाण्याचा प्रवाह वाढला आणि या प्रवाहात रिक्षा आणि रिक्षा चालक नदीच्या पात्रात ओढले गेले. घटनेचा अचानक आवाज ऐकून परिसरातील नागरिक धावले आणि तातडीने मदत कार्य सुरू केले. जवळपास एका तासाच्या अथक प्रयत्नानंतर रिक्षा बाहेर काढण्यात आली. तसेच रिक्षा चालकाचा मृतदेहही बाहेर काढण्यात आला. या दुर्दैवी घटनेमुळे पंचवटी परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. या घटनेची माहिती मिळताच पंचवटी police घटनास्थळी पोहोचले. मृत रिक्षा चालकाची ओळख पटवण्याचे काम सुरू होते. पंचवटी police ठाण्यात नोंद घेण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. या दरम्यान नदी काठावरील लोकांना प्रशासनाकडून वारंवार खबरदारी घेण्याचे आवाहन केले जाते. तरी सुद्धा अनेक जण धोका पत्करून नदीकाठच्या भागात जात आहे. त्यामुळे अशा घटनांची चिंता नागरिकांनी व्यक्त केली आहे. गोदावरी नदीचा पाण्याचा प्रवाह अजूनही वेगवान आहे. प्रशासनाने नागरिकांना नदीच्या पात्रापासून दूर राहण्याचे आवाहन केले आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.